तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे Pik vima 2023 तुम्हाला किती पैसे मिळणार आहे व कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये खरीप व रब्बी पीक विमा इथं जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पिक विमा असं तुम्हाला टाईप करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता खरीप आणि रब्बी पीक विम्याबद्दल की तुम्हाला कोणत्या तारखेला किती रक्कम व तुमच्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा झालेली आहे ते सविस्तर माहिती तुम्ही इथून चेक करू शकता. तर येथे आल्यानंतर तुम्ही प्रीमियमसुद्धा तुमचा जो काही पीक विमा आहे ते सुद्धा घरबसल्या काही मिनिटांमध्ये भरू शकता. त्यानंतर आपल्याला इथं आल्यानंतर सर्वात पहिली जी लिंक येईल फार्मर कॉर्नर, यावरती तुम्हाला जे यावरतून तुम्ही तुमची नवीन नोंदणीसुद्धा करू शकता. तर 2024चा पीक विमा भरताना कोणती चूक करायची नाही आहे. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता आपल्याला लॉग इन करायचं आहे, जे की तुम्ही खरीप पीक विमा भरला होता. पावतीवरचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, ज्या कोणाचा तुम्ही भरला आहात तर त्याचा मोबाईल नंबर. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्हाला हे तसेच तसा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर, त्यानंतर जर तुम्ही दोन पावतीसाठी एकच नंबर दिलेला असेल तर तुम्हाला आधार नंबरच्या थ्रू इथून लॉग इन करावे लागणार आहे. तर मी इथं माझा नंबर, त्यानंतर इथं कॅप्चा टाकून रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करणार आहे. तर मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकलेला आहे, रिक्वेस्ट OTPवरती मी क्लिक करणार आहे. तर मी दोन पावत्यावर एकच नंबर दिला, त्यामुळे आता मला आधार नंबर टाकून इथं कॅप्चा टाकून जे की माझा मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तर मी माझा आधार नंबर आणि इथं कॅप्चा टाकून घेणार आहे. तर मी माझा आधार नंबर एंटर केलेला आहे. रिक्वेस्ट फॉर OTP यावरती मी आता क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईलवरती एक OTP येईल. तर तुम्ही इथं बघू शकता OTP जे आहे सेंड झालेला आहे. तर आता इथं टायमिंगसुद्धा आलेला आहे. किंवा जर तुमच्या मोबाईलवर OTP येत नसेल तर तुम्ही रिक्वेस्ट OTP पुन्हा रिसेंड OTP इथून करू शकता. तर खरीप पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याची जिल्ह्यावाईज यादीसुद्धा आलेली आहे. तर यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर घरबसल्या तुम्ही यादीसुद्धा चेक करू शकता. त्यानंतर अतिवृष्टी, गारपीट, नुकसान भरपाई यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. KYCसुद्धा झालेली आहे. बरेच शेतकऱ्यांची KYC अधिक रखडलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई इथं जमा झालेली नाही. तर इथं तुम्ही OTPचा वेट करा. OTP जर येत नसेल तर रिसेंट OTP करा. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण इथून कॉपी करून इथं पेस्ट करणार आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण OTP इथं एंटर करून घेणार आहे. OTP टाकल्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दाखवेल जे की अमाऊंट आपल्याला मिळालेली आहे. तर इथं तुम्हाला टोटल अमाऊंटमध्ये इथं दिसेल. तर तुम्ही इथं माझी थोडी इन्फॉर्मेशन मी इथे ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही सेशन आहे, तर इथं 2023, त्यानंतर इथं खरीप पीक विमा दिसत असेल. त्यानंतर टोटल क्लेम पेड यावरती मला जे काही आतापर्यंत 10,777 रुपये जे काही जमा झालेले आहे. त्यानंतर इथं तारीख बघू शकता कोणत्या तारखेला जमा झालेला आहे, क्लेम डेट, तर इथं 4/3/2000 24, त्यानंतर 12/3/2024. त्यानंतर अमाऊंट कशा प्रकारे आलेली आहे तर इथं थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर क्लेम टाईप तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर 5805 रुपये. त्यानंतर खालचा जो दुसरा मिळालेला आहे 4972 रुपये. तर असे जे काही अमाऊंट माझ्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या जमा झालेली आहे रक्कम. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या बँकेचे डिटेल्स दिसत असेल. तर या बँक खात्यामध्ये तुमचा जो काही पीक विमा आहे ते जमा झालेला असेल, तरीसुद्धा तुमचं स्टेटस दिसत नसेल किंवा काय प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही व कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला व कोणत्या तारखेला जमा होणार आहे. तिथे तुम्हाला सविस्तर डेट तुम्हाला इथं टोटल क्लेम पेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की.